एकता ग्रीन व्हॅलीच्या पुढील परिसरात माऊलीनगर, धोंगडेनगर, विजयनगर, स्वप्नपूर्तीनगरमधील मनोदत्त अपार्टमेंट. अजून विशेष म्हणजे मोठ्या मोठ्या नावाजलेल्या Express Inn Residency, Blue Hotels, V I P लोकांच्या Ekta Kapoor apartment, Podar English medium, Saint Thomas अशा नावाजलेल्या शाळा पण आहेत. हे विशेष होय. नागरिक पुरते त्रस्त झाले आहेत. मोठमोठ्या खड्ड्यांचं साम्राज्य रस्त्यांवर पसरलेलं आहे. त्यामुळे प्रत्यक्ष खड्ड्यांसारखी अनुभूतीच येथे मिळतीये, अशी अतिशयोक्तीची भावना नागरिकांमधून व्यक्त होतीये. त्यामुळे हा भाग एखाद्या अतिमागास खेड्यातील आहे की काय, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. रस्ते दाखवा आणि बक्षीस मिळवा. या परिसरात रस्ते शोधून सापडत नाहीत. रस्ते दाखवा आणि बक्षीस जिंका अशी स्कीम राबवली तर कोणीही बक्षीस मिळवू शकत नाहीत, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या भागात ये जा करण्यासाठी साधा खडीकरणाचाही रस्ता नाही. अशीच आधीच मातीचा रस्ता, त्यात पडलेले खड्डे मोठे असल्यामुळे पावसाळ्यात तर डबक्याचं साम्राज्य निर्माण होतंय व अपघातांना निमंत्रण मिळतंय. लाखोंचं कर अदा करून देखील या परिसरात लाखो रुपये खर्च करून घर, बहुमजली इमारती उभ्या राहिल्यात. ते लाखो रुपये मोजून लोकांनी खरेदी केल्यात. महापालिकेचे सर्व कर देखील अगदी वेळेवर भरले जातात. मात्र महानगरपालिकेकडून पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या जात नाहीत. तर रस्ते, अंतर्गत रस्ते बांधले गेले नाहीत. सांडपाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी नाल्यांमधून न दिल्यानं रस्त्यावर पाण्याचं साम्राज्य पसरलंय. सोसायट्यांना तळाचं स्वरूप देखील आलेलं दिसून येत आहे. शाळांची वाट सुद्धा बिकट झालेली आहे. त्यामुळे मुलांची शाळा देखील बुडती आहे व महिलांना तर जीव मुठीत घेऊन ही खडतर वाट रोजच चालावी लागत आहे. या ठिकाणी अंधाराचं साम्राज्य पसरलेलं आहे. नागरिकांचे आरोग्य देखील धोक्यात आलेले आहेत. आयुक्त साहेब, आम्हालाही शहरात घ्या. पायाभूत सुविधांचा अभाव आणि या असुविधांमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन महापालिका महापालिका आयुक्त व बांधकाम विभागाचे शहर अभियंता यांनी या समस्यांची तात्काळ सोडवणूक करावी, अशी मागणी रहिवाशांनी केलेली आहे. अनोखं मॉडेल, पांडवलेणीच्या पायथ्याला घ्या चंद्राची अनुभूती. नाशिक महानगरपालिकेचे अद्भुत प्रताप. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी इम्रान शेख, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.